नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वैभव नाईक व्लॉग्स. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खास करून महिलांसाठी असणार आहे, कारण खूप जास्त कमेंट्स येत होत्या की उन्हाळ्यासाठी सर्वात स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे गाऊन कुठे भेटतात, तर ते आम्हाला दाखवा. तर ही व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठी आहे, कारण आता मी जाणार आहे दादरमध्ये. दादरमध्ये कुठे तर कबूतरखान्याच्या इथून सरळ जर आलात, डिसिल्वा हायस्कूल आहे, तिथून तुम्हाला अगदी हार्डली दोन मिनटावरती आहे ते स्टॉल. यांच्याकडे अगदी दोनशे पन्नास रुपयापासून खूप भारी भारी क्वालिटीच्या कॉटनचे गाऊन्स आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहेत. आणि इथे कसं जायचं याचा ॲड्रेस मी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या सुरुवातीला किंवा व्हिडिओच्या नंतर देणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग जाऊया तिथे आणि बघूया आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे गाऊन्स तिथे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ते समोर बघतायत ना, ते दादरमध्ये, म्हणजे ते त्याच्याच अपोजिट साईडला आहे ना, तिथे कबूतरखाना आहे. कबूतरखान्याकडनं समोर लाडू सम्राट आहे, त्याच्यासमोर आहे ना हनुमानाचं गोल मंदिर आहे. तिथून जर तुम्ही स्ट्रेट आलात ह्या साईडला तर इथे तुम्हाला टायटन वर्ल्ड म्हणून आहे शॉप. त्याच्या अगदी बाजूलाच आहे पवार उसाचा रसवाला आहे बघा, तेव्हा पवार ज्यूस सेंटर आहे, त्याच्या अगदी समोरच आहे दादाचा स्टॉल. आणि जर समोर जर बघितलात तर दादर एम्प्लियरन आहे ते बघा, त्याच्या अगदी समोर अपोजिट रोडला आहे ते. इथे समोरच तुम्हाला यायचं आहे आणि इथे दादाचा स्टॉल आहे. दादा, स्टॉलचं नाव काय?
श्रीकृष्ण नायकी,
हां, तर इथे तुम्हाला यायचं आहे. मी प्रॉपर ॲड्रेस सांगितलं तरी गुगल मॅपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो, आता आपण आलो दादरला. दादा, तुझं नाव काय?
अंकुश अंकुश चांदोरकर,
अंकुश चांदूरकर. तुझ्या स्टॉलचं नाव काय?
Shrikrishna Nike,
okay, तर आता आपण उन्हाळ्यासाठी जे लेडीजसाठी जे गाऊन असतात ते कमीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे कुठे भेटतात ते आता आपण बघणार आहोत. आणि आपण अंकुश दादाच्या स्टॉलवरती आलो आहे. दादा, एकदा तुझा ॲड्रेस सांग ना इकडचा.
N C Kelkar road, Pawar juice centre समोर.
हां, मी तुम्हाला प्रॉपर डिटेल ॲड्रेस दाखवीन. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर किती प्राईस रेंजपासून चालू आहेत?
अडीचशे पासून सुरुवात आहे, अडीचशे टू फिफ्टी पासून सुरुवात आहे, सहाशे पन्नास लास्ट, सहाशे पन्नास.
अडीचशेपासून ते सहाशे पन्नासपर्यंत, म्हणजे जशी क्वालिटी घेणार तशीपर्यंत.
वेगवेगळ्या क्वालिटी.
तर मला दाखवू शकतो कोणकोणत्या आहेत त्या?
हे कॉटनचे आहेत, हे अडीचशे रुपयाला आहेत.
हे किती वाले आहेत?
पाच कलर येतात वेगवेगळ्या कलरचे,
ओके, हे जे बघताय ते अडीचशेवाले आहेत आणि हे पाच कलरमध्ये आहे ते बघा. हे पॅ सेम पॅटर्न आहे ना?
सेम पॅटर्न, पाच कलर वेगवेगळे.
मला एक ओपन करून दाखव ना, एक ओपन करून दाखव ना. म्हणजे असा सेम पॅटर्न येणार आहे, फक्त कलर वेगळा येणार. हां, ह्यामध्ये आपल्याला हे पाच कलर आहेत. हे बघा, हा एक आहे आणि हे सर्व कलर्स आहेत. अडीचशे रुपये.
तर हे आहेत, ह्याच्यामध्ये पण सेम सेम पॅटर्न आहेत, प्रिंट वेगवेगळे आहेत.
ओके, हां, हे बघा
ह्यात असे प्रिंट वेगवेगळे येतात,
पॅटर्न हे बघा सेम आहे, फक्त प्रिंट्स वेगवेगळे आहेत. हे बघा, मी तुम्हाला प्रिंट्स दाखवतो. हे बघा, हे बघा, वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा आहेत.
पॅटर्न सेम आहे, प्रिंट छान छान प्रिंट येतात.
हे पण अडीचशे ना?
अडीचशे अडीचशे हे पण अडीचशेवर आले आहेत.
आणि हे हे कशामध्ये आहेत?
हे पण वेगवेगळे प्रिंट येतात, चार कलर येतात, काही पाच कलर येतात.
ओके, ह्या पॅटर्नला काय बोलतात?
Patch work, patch work, patch work, patch work, patch work बोलतात, पॅच वर्क.
पॅचवाले आहेत, patch वनवाले आहेत. हे बघा, हे बघा, हां, याच्यामध्ये पण एक दोन तीन चार कलर्स आहेत.
चार कलर.
हे पण अडीचशेला आहेत. ओके, हे बघा.
हे पण इकडे पण आहेत. हा पण एक नवीन वर्क आहे, हा पण असा वेगळा वर्क आहे.
ओके, हे बघा, हा एक दाखव ना ओपन करून.
आपण छान वर्क आहे.
हो, हा एक छान आहे बघा, दोन्ही साईडला आहेत आणि इथे खिसा पण आहे बघा.
पुढे फ्रंटला खिसा आहे.
ओके, हे पण अडीचशे ना?
अडीचशे रुपये अडीचशे
ओके, अडीचशेला कपडा पण चांगला आहे आणि उन्हाळ्यासाठी चांगला आहे ना?
चालेल. कॉटन कॉटन उन्हाळ्यात बारा महिने चालतं ते, पावसामध्ये पण, गरमीमध्ये पण, थंडीमध्ये कॉटन.
हां हां, बरोबर. नाही कसं काय गरमीमध्ये कसं आपली जे लेडीज लोक असतात घरात कामं करतात, स्वयंपाक, त्यामुळे गरम होतं त्या.
हा काय आपला मॅक्सी कुठली पण घ्या, स्विच कॉटन घ्या, स्विच क्रश घ्या, गरम होणारच नाही, कारण आपण फक्त पॉलिस्टर विकत नाही, पॉलिस्टरमध्ये गरम होतं.
हां हां, बरोबर. हां, ओके. आणि खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि छान आहे. कारण मी तुम्हाला जे पण व्हिडिओज दाखवतो ना त्या स्टॉलवरती आम्ही तरी शॉपिंग करतो किंवा माझी मम्मी तरी, माझी मम्मी इथून घेते आणि खूप चांगला रिव्ह्यू आहे इकडचा, म्हणून मी तुम्हाला दादाच्या स्टॉलवरती आलो, तुम्हाला दाखवतोय. दादा अजून कोणते पॅटर्न आहेत?
अजून हे हे अडीचशेला पूर्ण हे सर्व आहे. यात वेगवेगळे कलर येतात.
ओके, म्हणजे तुम्ही हा एवढा पूर्ण पॅटर्न बघताय ना फर्स्ट, हे सर्व फर्स्टवाले अडीचशे आले आहेत ना?
हा एक आहे पॅटर्न, याला लॉंग वर्क बोलतात याला, याला लॉंग वर्क. हा अडीचशे, हे लॉंग वर्क आहे, याला लॉंग वर्क बोलतात.
ओके, बघा हे लॉंग वर्क आहेत, याला सुद्धा पॉकेट्स आहे, सर्व याला पॉकेट्स आहेत ना?
फ्रंटला फ्रंटला पॉकेट आहे.
ओके, हे बघा पॅटर्न पण खूप छान आहे.
हे लॉंग कापड पण चांगलं आहे, कॉटनमध्ये, कलर वगैरे काय जात नाही.
आणि दादा कलर जाणार नाही ना धुतल्यावरती?
फर्स्ट वॉशला केमिकल असतं ते पहिलंच, पण कुठली पण मॅक्सी घ्या, भारीतली घेतली तर केमिकल जातं, त्यानंतर काय जात नाही.
हां हां, ओके. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे साईज कोणकोणते अवेलेबल आहे?
साईज फ्री साईज असते सर्व, डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल पर्यंत ऑल साईज आहे.
सर्व ओपन आहे ना? ओके, म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, सर्व साईज इथे अवेलेबल आहेत, कारण व्हिडिओमध्ये सर्व विचारतात की साईज सांग साईज सांग.
हा कुठले ऑल साईज आहेत सर्व, ऑल पॅटर्न ऑल साईज.
हां, सर्व साईज अवेलेबल आहेत आणि खूप सारे पॅटर्न्स आहेत. हे बघा, हे हे सुद्धा आहे बटनवाले आहेत बघा,
हे बटनवाले, हे तीन बटनमध्ये, पुन्हा तीन बटनमध्ये लागले. हे कमल कॉटन बोलतात त्याला.
कमल कॉटन.
हा कमल कॉटन,
ओके, हा जो पॅटर्न आहे तो कमल पॅटर्न आहे बघा, कमल कॉटनवाला. आणि इथे बटन्स आहेत आणि हे बाकीचे दाखवले ते सर्व विदाऊट बटन्सवाले होते.
तीन बटन आहे. लॉंग वर्क आहे, हे लॉंग वर्क होते, हे लॉंग वर्क आहे.
हां, हे बघा.
यामध्ये पण कलर छान आहे, त्यात पण कलर पाच कलर येतात, कलर वगैरे मस्त असतात.
आणि आहे ना कल हा कलर मेन म्हणजे खूप भारी आहे ते बघा. हा एक कलर खूप छान आहे बघा, ग्रीन आहे.
हा पण कलर चार्ट मस्त आहे,
हे बघा, खूप जास्त व्हरायटी आहे त्या कलरमध्ये बघा.
व्हरायटी खूप आहेत.
आणि हे बघा या साईडला पण मी तुम्हाला दाखवतो, हे सर्व पहिले स्टार्टिंगला पॅटर्न दाखवले त्यामध्ये कलर्स बघा.
हा लॉंग वर्क आहे, बॉक्स आहे, बॉक्स बॉक्स वर्क आहे.
हा हा बॉक्स वर्क म्हणतात त्याला, समजून घ्या कारण आम्हाला यातलं काही नॉलेज नसतं.
हा
दादा तुम्हाला मध्ये मध्ये गाईड करेल. हे बघा, हे सर्व कलर्स ऑप्शन आहे त्यामध्ये आणि खूप जास्त आहेत बघा पूर्ण.
हा हा एक आर्कल पॅटर्न आहे, हा पण छान आहे.
हा कोणता?
आर्कल आहे, आर्कल आर्कामध्ये सांग दीपक तू.
आर्कल पॅटर्न. ओके, नाव काय तुझं दादा?
दीपक शिगवण माझं.
दीपक शिकवण. तू पण इथेच आहे ना कामा?
हा
हे बघा, आरका पॅटर्न असतं
हां,
सुपरवायझर आहे,
याच्यामध्ये. हे सुपर साईज आहे, पण ही क्वालिटी चांगली असते. त्याला साईड पॉकेट येणार आहे, साईज पण फ्री
ओके.
ज्ञानी दे ज्ञानी.
साईज येते एकदम.
साईड पॉकेट आहे. ओके, याला साईड पॉकेट आहे.
साईड पॉकेट येणार तुम्हाला अडीचशे मध्येच भेटणार आहे. पण हे पूर्ण अडीचशे मध्ये आहे.
हां,
कॉलरवाला पण आहे, कॉलरवाला पण अडीचशे मध्ये येणार.
ओके.
हे पूर्ण कॉटन, पूर्ण प्युअर कॉटन मध्ये येणार, साईड पॉकेट येणार, व्यवस्थित असणार.
हे बघा, वा वा, हा पण सुद्धा. हां हां,
हाताला पण पूर्ण कोरदोरी असते याला.
ओके. बघा हातावर सुद्धा बॉर्डर.
हाताला पण म्हणजे हाताची शिलाई वगैरे काही निघणार नाही, शिलाई चांगल्या क्वालिटीची असतात त्याच्यामध्ये.
हां, ओके. हा पण अडीचशेला ना?
हा, हे पण अडीचशेला येतं.
हे कॉलरवाला आणि मेन म्हणजे प्लस बटन सुद्धा आहे त्याला आणि अडीचशे रुपयाला छान आहे.
बटन आहे, शो बटन असतं तुम्हाला, शो बटन मध्ये येणार आहे.
हां,
आणि हे असं एक पॅटर्न आहे, हे मेगा स्लीव्हचं असतं.
ओके, Mega sleeve.
Mega sleeve, cap sleeve बोलतात याच्यामध्ये.
हां हां ओके.
शॉर्ट स्लीव्ह येणार, स्लीव्ह थोडे शॉर्ट असतात याच्यामध्ये. याला फ्रंटला पॉकेट येणार.
जर कोणाला जर स्लीव्स लावायचे असतील तर ओके ओके हां वाढवू शकतात.
स्लीव्ह याच्यामध्ये अटॅच असतात. हे तुम्ही याच्यामधून हे ओपन पण करू शकता. जर मोठे स्लीव्ह पाहिजे असतील तर तुम्ही त्याला शिलाई काढून वाढवू शकता याच्यामध्ये, असं असतं.
ओके हां हे बघा.
आणि हे एक पॅटर्न आहे, हे गोल पायपिंगचं असतं, याला मागे पायपिंग येते, पण ह्याला नाही.
ओके, हे गोल पायपिंगवाले.
अशामध्ये साईज फ्री असते, साईज फ्री साईज येणार.
ओके हां हां हा पण कलर छान आहे बघा.
याला पण साईड पॉकेट येणार. आपण अडीचशेमध्येच येणार.
मागे पण पॅटर्न सेम आहे ना?
कलर डिझाईन हा मागे असा असा येणार.
ओके,
अजून पाहिजे तर मग आहे बघ, हे
हे बघा,
हा बाकीत पण घे, बाकीत पण दाखव.
सेम पॅटर्न
हे बघा, हा पण पॅटर्न आहे.
अशी याला मागे ही पायपिंग असते, मागे पायपिंग साईज फ्री साईज असते,
हे बघा, ही पायपिंग बोलतात याला, पायपिंग वर्कवाले. हां, म्हणजे आपल्याला हवं तसं ॲडजस्ट करू शकतो.
ॲडजस्ट करू शकता. एक्सेल साईजला आरामात येऊ शकते.
हां ओके, टू फिफ्टीमध्ये पण खूप जास्त व्हरायटी आहेत बघा तुम्ही.
हे टू फिफ्टीमध्येच येणार तुम्हाला.
हा व्हाईट आहे, प्लेन व्हाईट आहे, हे प्लेन व्हाईट पण दाखव.
हे बघा,
हे झालं ना, दाखवलं ना हे तीन बटन.
व्हाईट कलर पण आहे. हां,
हा कॅप कप्तान दाखव.
हा कोणता आहे?
कप्तान
हे अडीचशेवाले झाले, अडीचशेमध्ये बघू पहिले.
कप्तान. ओके,
हा पहिला अडीचशे झाले का दाखव, अडीचशे दाखव पहिलं, मग तीन
पहिली मी सुरुवातीला तुम्हाला अडीचशेच्या रेंजमधले सर्व दाखवतोय.
हे असं या ऑफ व्हाईटमध्ये कलर पाहिजे, हे सर्व ऑफ व्हाईटमध्ये वगैरे सर्व कलर व्हरायटी भेटणार आपल्याकडे.
ओके
हे सर्व ऑफ व्हाईटमध्ये असते हो.
पुढचं पूर्ण दाखव टोटल.
हे आता उन्हाळ्यामध्ये जास्त चालतात कलर, थोडं गरमीमध्ये चालतात हे कलर, असे व्हाईट कलर.
हां, खास करून आपण महिलांसाठी म्हणजे उन्हाळ्यात जे म्हणजे घरी काम करतात किचनमध्ये, गरम जास्त होतं, तर हे खूप सोयीस्कर आहे ते बघा. आणि हे सर्व अडीचशेच्या रेंजमध्ये आहे ते बघा.
हे त्याची शिलाई वगैरे चांगली असणार. हे जे निघतं ना ते निघणार नाही, धुतल्यावरती निघतात इकडून काही काही पॅटर्नमध्ये, पण ह्या शिलाईची शिलाई चांगली असते, त्यामुळे हे धुतल्यावरती असे धागे बिगे काही निघत नाही याच्यात.
हां ओके हां हां ओके. आणि याला बटन सुद्धा आहे ते बघा.
बटन फ्री बटन येणार,
अजून खूप जास्त आहे ते बघा, इथे सुद्धा आहेत. हा एक दाखव ना दादा. हा पण फ्री साईजवाला आहे ना?
फ्री साईजमध्ये येणार, साईड पॉकेट येणार याला पण.
हे बघा, हा पण खूप छान आहे बघा. साईडला पॉकेट येणार आहे ह्याला पण.
अरे खूप एवढी व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटी
हो,
आहे. हा बरोबर सांगू शकतो सगळं.
हे बघा, साईडला पॉकेट सुद्धा आहे. दोन्ही साईडला की एका साईडला?
एकाच साईडला पॉकेट येतं, वन साईड पॉकेट येतं.
एकाच साईडला. ओके, हे बघा.
बोला ताई.
आणि खूप स्टॉल जरी छोटा असला ना तरी आतला जो पूर्ण माल आहे तो एकदम जास्त आहे.
मागे पण आहे, मागे पण आहे अजून.
हा ते बघा, आता मी जे तुम्हाला दाखवले ते सर्व अडीचशेच्या रेंजमधले दाखवले. आता याच्या पुढच्या रेंजमध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता जो पहिला तुम्हाला सर्व स्लॉट दाखवला तो अडीचशेचा होता. आता मी तुम्हाला तीनशेवाले पॅटर्न दाखवतो, म्हणजे कसे काय आहेत, डिझाईन काय आहेत, पॅटर्न कसं आहे ते सर्व दाखवतो. त्याच्यानंतर मग साडेतीनशेच्या रेंजवरती इथे जे आहेत ते दाखवतो.
हे तीनशेवाले
तर आता ओके,
ते अवनीचं आहे.
हां, अवनी म्हणताय.
अवनी हे काय नाव असे वेगळे असतात.
हां ओके
हे प्रिंटमध्ये आहे, वर्क नाही. आपण घेरला मोठा आहे, हा डबल एक्सेलला पण येऊ शकतो.
हां ओके, म्हणजे हा जो घेरला आहे आणि हा डबल एक्सेलला पण होऊ शकतो.
हा होऊ शकतो.
ओके, आणि यामध्ये साईज अवेलेबल आहेत ना सर्व?
साईज पॉकेट आहे तुम्हाला, साईज अवेलेबल असते. साईज एक्सेल पासून फोर एक्सेल पर्यंत असतात, फोर एक्सेल फाय एक्सेल पर्यंत सर्व सर्व साईज अवेलेबल असतात.
ओके हां, म्हणजे तुम्हाला हवे तसे सर्व साईज अवेलेबल आहेत. ओके, आणि जसं समजा सा साईज जास्त असेल तर प्राईस रेंज वाढणार का? नाही तेवढीच.
नाही नाही, ते प्राईस वाढते थोडे, प्राईस चेंज, साईज प्राईस असते.
हां हां ओके ओके चालेल.
कधी एकाच वेळी जर नसली तर त्या त्यावर ते कमी रेंजमध्ये पण येतो त्या मोठ्या साईज.
हां हां बरोबर. आता ह्यामध्ये एवढे कलर्स आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात कलर आहेत.
भरपूर कलर येतात, दहा बारा कलर असतात, संपले गेले.
हां हां
यात येल्लो पण येतो, असा असा कलरचा पण येतो, येल्लो कलर पण असतो.
हां ओके. आता हे साडेतीनशेवाले आहेत ना?
हे साडेतीनशे वाले, हे वारली प्रिंट, हे वारली प्रिंटमध्ये आहेत.
ओके. ह्याला वारली प्रिंटवाले बोलतो. ओके. हे बघा.
हे सर्व वारली प्रिंटचे आहेत, कलर वगैरे काय जात नाही.
ओके, एक दाखव ना ओपन करून. हो, येलो कलर पण आहे, खूप छान वाटतं बघा. पूर्ण वारली प्रिंटमध्ये. आणि ह्याला पण खिसा आहे ना?
हा, साईड पॉकेट, साईड पॉकेट.
हे बघा, साईड पॉकेट आहे बघा.
हे साडेतीनशे वाले.
ओके. कलर बिलर काय जाणार आहे?
कलर वगैरे काय जात नाही, कलर वगैरे काय जात नाही.
ओके.
कपडा चांगला,
हे सर्व ह्यामध्ये पण सर्व साईज अवेलेबल आहेत.
कापड वगैरे एकदम मस्त असतो.
हां,
खुले दाखव ना तीनशेवाले.
आता तीनशेवालेमध्ये जे प्लेन वर्कवाले असतात ते सुद्धा दाखवतोय बघा.
प्लेन वर्क येणार आहे, प्युअर कॉटनमध्ये येणार.
हे बघा, हा कॉटनमध्ये आहे बघा.
प्लेन वर्क आहे पूर्ण, प्लेन वर्क येणार, बारीक बुटी येणार त्याला पूर्ण हातावर.
ओके.
हे सर्व काम केलेलं आहे, हाताने काम केलेलं असतं याच्यावर.
हां, नेकला नेकला वर्क केलंय, मागे प्लेन आहे ना पूर्ण?
नेकला मागे प्लेन येणार पूर्ण, हे प्लेन वर्कच बोलतात त्याला.
हा, हे बघा. हां
प्लेन मध्ये असतं, कॉटन मध्ये येणार पूर्ण, प्युअर कॉटन असतं.
हां, हे बघा पूर्ण कॉटनमध्ये. आणि यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये पाच कलर येणार याच्यामध्ये,
हे बघा, हे आता तीन आहेत.
हे तीन आहेत. अजून भरपूर व्हरायटी असते याच्यामध्ये, हे पण कलर्स आहेत सर्व, भरपूर कलर आहे.
हे बघा, हे एवढे कलर्स आहेत यामध्ये.
हे पण डिझाईन वेगवेगळे, वरचं वर्क पण डिझाईन वेगळी येणार.
हां, म्हणजे प्रत्येक पॅट म्हणजे कोणता सेम नाही, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये.
हा, वेगवेगळे सर्व तुम्हाला डिझाईन व्हरायटी भेटणार याच्यामध्ये.
सर्व वेगवेगळे आहे. रोज माल वेगवेगळा येतो, रोज रोज चेंज होतो माल,
हां ओके.
याच्यामध्ये
तेच तेच नसतो. आज आहे तर आज उद्या दुसरी प्रिंट असते, नवीन नवीन असतं.
हां
आता हे
अरे हे कसं मॅक्सी आहे ना, हे डेली चेंज करावं लागतं, ते नाही माल.
हां, सेम पॅटर्न नाही घालत तो.
सेम पॅटर्न, पॅटर्न सेम print वेगवेगळे येतात, कलर चार्ट पण वेगवेगळे असतात.
हां बरोबर. चुकून शेजारचीने दुसरं सेम घातलं तर ते <laughs> हा हा बरोबर.
ते दुसरे त्यांचा बघून मध्ये ते पण मारतात ते.
हे बाटिकमध्ये आहे, हे बाटिकमध्ये आहे, बाटिक लेस असते, साईड पॉकेट येते याला पण सेम हाताला कोटदोरी वगैरे येणार, पूर्ण प्रॉपर व्यवस्थित शिलाई असणार याची पण.
हा बघा, हा एक पॅटर्न आहे. हा कोणता म्हणतात? बाटिक. ओके, हे बघा, हे बघा. हा म्हणजे हे बघा, शिलाई प्रॉपर आहे बघा, निघण्याची पण हे नाही चान्स.
हा, अशी शिलाई प्रॉपर असते याच्यामध्ये.
आणि बटनवाला आहे बघा.
बटन्स येणार, हात ते गळ्याला लेस येणार.
ह्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये पण पाच कलर असतात सर्वांमध्ये, पाच पाच सहा सहा कलर येतात याच्यामध्ये.
ओके.
बघा व्हरायटी वेगवेगळी येणार, हे सेम लेसमध्ये असतं.
हे बघा. हां
हे टायडाय बाटिक बोलतात त्याला.
ओके. हे बघा, एवढे कलर्स आहेत यामध्ये. हे पण हे कितीला बोलला?
अशामध्ये वेगवेगळे, हे सेम तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला.
तीनशे बाकी दाखवलं, एक कप्पन दाखवलं.
याच्यामध्ये हे तीनशे मध्ये आता अजून व्हरायटी आहे आपल्याकडे. हे मेगा स्लीव्ह आहे सेम त्याच्यामध्येच बाटिकमध्ये, कपड्यामध्ये, या बाटिक कपड्यामध्ये हे शॉर्ट स्लीव्ह मेगा स्लीव्हचा पॅटर्न आहे.
ओके, मेगा स्लीव्ह. हां हां ओके.
हा एक पॅटर्न असतो. त्यानंतर हा सेम बाटिकमध्ये तीनशे रुपयामध्ये हे तीन बटन येतं, ए लाईन येतं, त्याला विदाऊट चुनी असते, प्लेट्स ए लाईन असतं, याला प्लेट्स नसतं साईडला, ए लाईनमध्ये येणार हा.
वर्क डिझाईन पण छान आहे बघा. ओके. हां, हे बघा. ओके. हां
हे दोन बटन असतात, दोन बटन बोलतात त्याला.
दोन बटनवाले.
याला फक्त पुढे असे पुढे प्लेट्स येणार, याला मागे प्लेट्स येत नाही.
ओके. हां.
हा पण तीनशे मध्येच भेटणार.
ओके.
आणि हा सेम त्याच्यामध्ये एक पॅटर्न येतो.
कलर्सचे जे व्हरायटी आहेत ना खूप जास्त आहेत, हे बघा सर्व पॅटर्न्समध्ये आहेत.
हा कलर डिझाईन सर्व वेगवेगळे भेटणार.
हा बघा.
हा आपण बाटिकमध्येच आहे.
ओके.
याला मागे पायपिंग येतं. आपण दोन बटन आहे मागे.
ओके. तर पायपिंगमध्ये तुम्ही अडीचशेमध्ये पण बघितलात, त्यामध्ये पण आहे, साडेतीनशेमध्ये पण आहे, तीनशेमध्ये आहे.
हा सेम तीनशे मध्ये. हा
हो हो,
तीनशे वाले आहेत ते सर्व.
हे सर्व आता तुम्ही तीनशे वाली व्हरायटी दाखवतो.
तीनशेवालेच दाखवतोय तुम्हाला, म्हणजे अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे तिथे.
अडीचशे पासून स्टार्ट आहे.
हा त्याच्यानंतर हे पण येतं एक, हे पण तीनशे रुपयाला आहे. हे पण साईड पॉकेटमध्ये आहे, प्लेन आहे, बांधणी बोलतात त्याला.
ओके. हा बघा, हा प्लेनमध्ये आहे पूर्ण. हे बघा, आणि डिझाईन बघ, काय बोलतात, बांधणी.
बांधणीचा प्रकार आहे, बांधणीचा.
ओके.
हे जे प्रोसेस आहे पूर्ण हे बांधून केलं जाते, त्याच्यामुळे याला बांधणी बोलतात.
हे बघा. ओके.
हे बांधल्यानंतर पूर्ण प्रोसेस केलं जातं, त्याच्यामध्ये याला बांधणी हा बोलतात.
हां. ओके.
तू अजून काय पाहिजे तुला?
हा बघा, हा एक पॅटर्न आहे.
हे बाटिकमध्ये वर्क केलेलं आहे, वर्कवाला पॅटर्न आहे.
हा कोणता आहे?
बाटिकमध्ये पॅच वर्क बोलतात त्याला.
बाटिक. ओके, पॅच वर्क केलेला आहे बघा. हा कितीला?
हा सेम तीनशे रुपयालाच भेटणार आपल्याला, साडे साडेतीनशेला भेटतात ते.
तीनशे रुपये. ओके. ह्यामध्ये सर्व साईज आहेत ना?
साडेतीनशेला विकतात.
हे वर्कची कॉस्ट जास्त असते, साडेतीनशे मध्ये विकला जातो, पण आपल्याकडे तुम्हाला तीनशेलाच भेटणार.
हां.
हा
ओके.
साईज पण चांगली असणार, फ्री साईज मध्ये येणार एकदम.
हां.
त्याच्यानंतर अजून एक आहे वर्कमध्ये, हा लॉंग वर्क आहे.
लॉंग वर
Long work.
Long work असा हा लॉंग वर्क असतो, तो आपण दाखवला तो पॅच वर्क मध्ये होता, चौकोनी बॉक्स मध्ये असतो.
हां. ओके.
हा लॉंग आहे.
हां. त्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये पण पाच कलर आणि लाईट मध्ये पण असतात. हे डार्क कलर आहेत आणि ते लाईट कलर ना, त्याच्यामध्ये सहा कलर येतात लाईट.
हां. ओके, म्हणजे सर्व शेड्स अवेलेबल आहेत.
हो, सर्व सेट अवेलेबल आहे बघ.
ओके. हे बघा, हे सर्व कलर्स आहेत.
ही त्याच्यामधलं वर्क पण डिझाईन वेगळी येणार वर्कची. याच्यामध्ये
स्टार्टिंगला मी तुम्हाला लाईटवाले दाखवले.
हे बांधणीचे कलर.
हे बघा, हे बांधणीमध्ये कलर्स आहेत, बांधणी पॅटर्नमध्ये.
बोला हो.
आणि हे आता दाखवलं त्यामध्ये ते बघा, खूप चांगले चांगले कलर्स आहेत. डार्कमध्ये लाईट पाहिजे लाईट आहे, डार्क पाहिजे तर डार्क पण आहे.
डार्क कलर येणार.
ओके.
ते बाकीचे
तू कुठे? तर मित्रांनो हा एक पॅटर्न आहे.
हे बघ, हे पण एक आहे फॅन्सी वर्क बोलतात, फॅन्सी वर्क बोलतात त्याला.
हा कोणता आहे?
हे तीनशे रुपयालाच आहे आपल्याकडे.
हां. ओके.
हे साय साईड पॉकेट वगैरे आहे, वर्क वगैरे छान येणार.
हे बघा.
हे पूर्ण हँड प्रोसेस असते याच्यामध्ये पण.
हां, जवळून डिझाईन दाखवतो तुम्हाला.
याच्यामध्ये कलर्स आहेत. हे बघा, याच्यामध्ये चार चार कलर येणार.
ओके, हे सर्व कलर्स आहेत, चार कलर आहेत.
हे डिझाईन वेगळी येणार, त्याच्यामध्ये चार कलर येणार.
ओके. हे थोडं डार्कमध्ये आहे ना? हे बघा, ह्यामध्ये पण डिझाईन वेगवेगळे येणार.
डार्क मध्ये कलर आहे सर्व, डिझाईन वेगवेगळे
हे आहे तीनशेवाले सर्व,
तीनशे रुपयाला.
म्हणजे तीनशे ते अडी अडीचशे पासून मध्ये पण खूप जास्त रेंज आहे इथे.
त्याच्यानंतर मग
तीनशे तीनशे मध्ये पण, हा तीनशे पण भरपूर, तीनशे वाले पण खूप आहेत.
आणि एवढे ऑप्शन आहेत की कन्फ्यूज होणार. हां हां.
अजून माल आहे पण आपले सँडो पण एक आहे अडीचशे वाले.
आणि मेन म्हणजे कसं आहे, मेन म्हणजे कसं आहे, चेंज करत राहतो पॅटर्न, त्यामुळे कन्फ्यूज होण्याचं कारण आहे.
हाफ मॅ हाफ मॅक्सी पण आम्ही चेंज, हा चेंज. आणि काय कस्टमरला नाही जरी आवडले कलर बदली करायचं आहे, कधी पण येऊन बदली करू शकता, असं काय नाही.
हां हां, ते पण बरं. पण तो कधी यायचं ते पण तू सांग.
साईज छोटी मोठी झाली तरी नाही नाही काय नाही, कधी पण या.
हां
आणि शक्यतो करून शनिवार रविवार येऊ नका, बाकी दिवशी या.
हां, कधी या, टायमिंग काय?
बाकी दिवशी कधी पण शनिवार रविवार कधी पण या. शनिवार सोमवारी आले तर बेस्ट आहे.
हां, बरोबर बरोबर.
सोमवारी आले तर बघायला पण मिळते. शनिवार रविवार खूप गर्दी असते म्हणून ते तुमच्यावर आहे, कधी पण या तुम्ही.
हां, कधी पण या. हां, आता हा एक पॅटर्न आहे
हा एक आहे, आपण एक थ्री हंड्रेडला आहे. सँडो स्लीवलेस आहे पॅटर्न बोलतो, सँडो स्लीवलेस.
सँडो सिवलेस. ओके, हां, म्हणजे गरमीमध्ये हा पॅटर्न खूप छान आहे दादा बोलतोय बघा.
आता गरमीमध्ये हा पॅटर्न खूप चालतो. याला चांगल्या याच्या पाय इथून समोरून प्लेट्स दिले असतात व्यवस्थित, शिलाई
चार कलर ते खाली लाईट आहे.
ओके बघा, हां,
वगैरे व्यवस्थित असते. त्याच्यामध्ये आता गरमीमध्ये चालणारा हंड्रेड पर्सेंट कॉटन आहे, प्युअर कॉटन असतो.
ओके
तर हे साडेतीनशेवाला आहे. हे जयपूर कॉटन बोलतो.
ओके, आता साडेतीनशे वाले पॅटर्न सुरू झालेले बघा.
हां, हे जयपूर कॉटन आहे, साडेतीनशे रुपयाला आहे.
हां
याच्यामध्ये हे पूर्ण आपण बघितलं ना तर याला पूर्ण असे डबल शिलाई असते, ओव्हरलॉक केलेलं असतं, डबल शिलाई येते आणि क्वालिटी एक नंबर येणार.
हां, हे बघा,
हे साईड पॉकेट आहे, साईडला याला पण साईड पॉकेट येणार, साईड पॉकेट वगैरे सर्व असतं याच्यामध्ये.
हां,
साईज वगैरे फ्री साईज येणार, हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये येणार.
ओके, फ्री साईज पण आहे त्यांच्याकडे बघा. आणि हा साडेतीनशेवाला पॅटर्न सुरू झालेला आता आहे बघा. मी तरी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगेन कितीचा पॅटर्न आहे तो.
आणि हे बघा, हे पण असं सेम जयपुरी कॉटनमध्येच आहे, वर्क केलेलं आहे, याला वर्क केलेलं आहे.
वा, हा पण कलर छान आहे बघा. म्हणजे कोणाला डार्क कलर हवा असेल तो पण अवेलेबल आहे बघा, मस्त आहे.
याच्यात बघा हे सर्व कलर्स असतात हे जयपुरीमध्ये.
ओके, यामध्ये सर्व कलर आहे जयपुरी पॅटर्नमध्ये.
हां, जयपुरी कॉटन पॅटर्नमध्ये सर्व कलर्स आहेत. हे बघा, हे सर्व असे आपल्याकडे पॅकिंगमध्ये असतात, हे सर्व असे पॅकिंग केलेले
हा हा
हा आहे बघा.
असतात, पण ते आपण सर्व खोलून ठेवतो इथे, कारण आपल्याला हां व्यवस्थित पॅकिंगमध्ये असतात सर्व, हेवी क्वालिटीमध्ये देणार आहे.
ओके, म्हणजे पॅकिंग पण बघा कशी असते बघा. हां, ओके,
आता बंडल जयपूरचा एक बंडल वरती होता.
ते त्याच्यानंतर हे असं बाटिकमध्ये हे वर्क आहे, बाटिक वर्क आहे, हे पण थ्री थ्री फिफ्टीलाच आहे, तीनशे तीनशे पन्नासला.
हे कशात बाटिक. ओके ओके, हे आहे तीनशे पन्नासला. आणि यामध्ये पण ऑल साईज मिळून जाणार.
कलर्स डिझाईन वगैरे असणार याच्यामध्ये वेगवेगळे.
तरी मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय कारण व्हिडिओमध्ये लोक विचारतात की साईज कोणकोणत्या, सर्व साईज अवेलेबल आहेत.
हे बघा, हे हे सर्व कलर आहेत.
हे जयपुरी कॉटनमध्ये कलर जयपुरी कॉटन.
हे बघा, हे सर्व कलर आहेत जयपुरी पॅटर्नमध्ये बघा.
साडेतीनशे रुपयाच्या रेंजमध्ये. अशा दुकानामध्ये साडेचारशे रुपयाला आहे. आपण रोडवर असल्यामुळे साडेतीनशेला कमीमध्ये विकून टाकतो.
हां, कमीमध्ये, हां,
तुम्हाला दुकानामध्ये टॅक्स वगैरे लावून येतो.
जास्त पडत. हां, इथे तुम्ही आलात तर सर्व पॅटर्न्स तुम्हाला भेटणार हवेत आणि सर्व साईज, बरोबर.
स्वस्त अवेलेबल अवेलेबल
ओके, आता आता आहे किती वाले आहेत?
हे सहाशे रुपये वाले.
सहाशे रुपयाचा पॅटर्न आहे. याला काय बोलतात?
हे कपडा कापड आहे, अल्फाईन आहे, अल्फाईन मटेरियल
अल्फाईन. ओके, अल्फाईन म्हणतात त्याला.
अल्फाईन.
ओके, ह्या म्हणजे अशी काय खासियत आहे याची?
हे हे कपडा फाटत नाही, तीन तीन वर्ष टिकतो. क्वालिटी एकदम बेस्ट असते, तीन वर्ष बघायला नको.
ओके, हे बघा, क्वालिटी पण छान आहे आणि वर्क बघा तुम्हाला साईडला हाताला पण डिझाईन आहे.
वर काय
यात किती कलर आहेत?
यात तीन कलर असतात, प्रत्येक पीसमध्ये तीन तीन कलर असतात अल्फाईनमध्ये. हे थोडा हेवी असल्यामुळे जास्त कलर बनत नसतात, तीनच कलर बनतात, ते पण चांगले बनतात तिन्ही पण कलर, ते पटकन निघून जातात.
ओके, हां, ओके ओके,
हे बघा आता ते तीन कलर आहेत ते पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा आता हे तीन कलर आहेत.
हे बघा, हे तीन कलर्स आहेत यामध्ये.
हे बघा
हे बघा, हा एक आहे मेहंदी ग्रीन आणि हा एक.
ब्ल्यू आहे, ग्रीन आहे, ब्राऊन कलर आहे.
हे बघा, अशामध्ये आहे ना, दाखवतो. हा बघा, हा पॅटर्न आहे बघा, हा कलर छान वाटतंय बघा.
सेम हे काय हो
हे सहाशे वाले दाखवले ते ह्या पॅटर्नमध्ये. ओके, हा एक पॅटर्न आहे.
एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटी एकदम कप्तान रिऑन मटेरियलमध्ये आहे, रिऑन क्वालिटी सातशे रुपयाला आहे.
हा कोणता आहे? ओके, हा कितीला बोलला? सातशे रुपयाला आहे बघा. यामध्ये पण कलर्स भेटून जातील आपल्याला.
हां, तीन कलर असतात हे पण.
आणि असा पॅटर्न आहे बघा.
ब्ल्यू
हे बघा, इथे लावले ते बघा. हा एक आहे, कलर्स वेगळा, रेडमध्ये आहे, ब्ल्यूमध्ये सुद्धा आहे बघा.
ब्ल्यू हा ब्ल्यू कलर आहे,
ओके, हा जो लावलाय तोच ना?
हा ब्ल्यू सेम कलर आहे.
ओके,
आणि तीन कलर येतात,
तीन कलर येणार.
हां,
तीन कलर येतात. मरून कलर एक असतो आणि रेड आणि ब्ल्यू, तीन कलर असतात.
ओके, रेड मी दाखवला तुम्हाला. हा बघा रेडमध्ये. चालेल, मी आता तुम्हाला हां हां नक्की हां दादा तुझा एकदा नंबर नंबर सांगा मला.
अजून अजून भरपूर आहे, तुम्ही येल बघाल तेवढं कमी आहे. त्यामुळे कधी एकदा व्हिजिट द्या, मग तुम्हाला कळेल किती काय आहे ते. आणि ऑर्डर ऑर्डर घेऊन पण मॅक्सी आम्ही हे करतो नंबर.
होलसेल रिटेलमध्ये होतात.
हां, ऑर्डर घेऊनच असं मागवतो पण माल असं आम्ही आणून पण ठेवत नाही.
हां,
हे रोडवर असल्यामुळे भरपूर कॉस्टली असल्यामुळे गिऱ्हाईक काही आम्ही ऑर्डरप्रमाणेच मागवतो माल.
ओके,
म्हणजे कसं त्यांना जे पाहिजे ते त्यांना मिळून जातो कस्टमरना.
हां, मिळून जातं, बरोबर.
माझा नंबर आहे mobile number eight six eight nine eight three eight nine eight six.
हां
मराठीमध्ये सांगू परत, मराठी शहाऐंशी एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद शहाऐंशी.
हां सांग तुझं. तरी मी तुम्हाला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती इथे लावला आहे, नक्की तुम्ही येऊन शॉपमध्ये स्टॉलवरती येऊन व्हिजिट करू शकता.
फास्ट होते का एकदम,
तुम्हाला जरी स्टॉल छोटा वाटला तरी खूप जास्त व्हरायटी आहे त्यामध्ये आणि कलर ऑप्शनसुद्धा आहे, साईज पण सर्व ऑल साईज अवेलेबल आहे तिथे, तुम्हाला दाखवतोय बघा.
भरपूर आहे.
तर दादा thank you so much, छान वाटलं. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजची व्हिडिओ मी गेलो होतो दादरमध्ये आणि महिलांसाठी अगदी दोनशे पन्नास रुपयापासून गाऊन सुरू होतात आणि खूप भारी क्वालिटीचे गाऊन्स होते. तुम्हाला पण त्या स्टॉलवरती जायचं असेल तर त्याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती देईन, त्यांचा मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सर्व तुम्हाला देतो आहे स्क्रीनवरती. तर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा, चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण भेटूया असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत पाहायला विसरू नका वैभव नाईक व्लॉग्स.